आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
गेल्या अनेक दिवसांपासून उमरी ते परसोडी रोडला फार मोठमोठे खड्डे पडलेले होते. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर परसोडी ते उमरी ह्या रोडचे नव्याने काँक्रिटीकरण करण्यात आले, परंतु हे काँक्रिटीकरण सुद्धा पूर्णपणे करण्यात आलेली नाही. हे काँक्रिटीकरण परसोडी बस स्टॉप ते चारगाव फाटा येथपर्यंतच करण्यात आले. समोर ह्या रोडला फार मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. ह्या रोडच्या नावाने काँक्रिटीकरण करण्यात आले, परंतु रोडच्या दोन्ही बाजूला कोणत्याही प्रकारचे स्लोप भरण्यात आलेले नाही. त्यामुळे समोरून येणाऱ्या वाहनाला साईड देताना फार अडचण होत आहे. तसेच जमिनीपासून रोडाची उंची 1 फूट आहे. त्यामुळे एखाद दिवशी रोडाच्या खाली गाडी उतरवून फार मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा अपघात झाल्यानंतर ह्या अपघाताला जिम्मेदार कोण असा प्रश्न येथील नागरिकांना पडलेला आहे. ह्या रोडाच्या दोन्ही बाजूला लवकरात लवकर मुरूम आणि गिट्टीचे स्लोप भरण्यात यावे अशी येथील संपूर्ण परसोडी ग्रामवासियांची तसेच उमरी ग्रामवासियांची प्रशासनाला विनंती केलेली आहे.
भाऊ, काय सांगाल, ह्या रोडाचे आता नवीनच बांधकाम करण्यात आलेले आहे, सिमेंट रोडचे काँक्रिटीकरण, आणि ह्या रोडाला साईडचे स्लोप भरण्यात आलेले नाही आणि त्यामुळे कसं आहे, गाडीला ओव्हरटेक करताना किंवा साईड देताना फार मोठ्या कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. तर ह्याबद्दल तुमचं कसं काय विचार आहे?
या ठिकाणी आता महत्त्वाची गोष्ट, सिमेंट रस्ता तर बनवला, ही चांगली गोष्ट झाली. याच्यापूर्वी रस्त्याला बहुत खराब होता, पण शेवटी आता सिमेंट रस्ता बनवल्यानंतर आपल्या गावाला बस जशी आली तरी दुसरा वाहन जाऊ नाही शकत. धोक्यातली गोष्ट आहे. एक बस जर एखाद्या खाईमध्ये पलटली तर नुकसान त्या ग्रामपंचायतीचा का कोणाचा बनवणाऱ्याचा होणार नाही, नुकसान तर आमचा होणार आहे. मग ह्या कमीत कमी तातडीने ह्या रस्त्याला एक तर भरण भरून द्यावा, नाही तर तात्पुरता रस्ता कुठून खुला करून द्यावा. कारण का ह्या सहन आम्हाला गोष्टी करावं, उद्या कमी जास्त झाला तर कोणी जिम्मेदारी घेणार आहे का?
सर, तुम्ही प्रॉपर कुठले आहात?
येतच आहे परसोडीचा.
परसोडीचाच आहे. तुम्हाला दररोज ह्या रोडनी यायला जायला?
हो बाबा, दररोजचाच प्रसंग आहे ना ते. रोजचा आम्ही तर गाड्या आहेत, रोजही यावं लागतं त्या रस्त्याला.
ह्याबद्दल तुमच्या ग्रामवासियांनी तक्रार दिली नाही का?
आता दिली नाही दिली ते माहीत नाही, पण सध्या कमीत कमी गावच्या मुख्य माणसांना पावायला पाहिजे. या ठिकाणी अशी अडचण आहे तर पहिले तातडीने ते मुरुम टाकायला पाहिजे होता. कारण यवतल्या गाड्या थांबून राहिल्या, पुढे ट्रॅफिक जाम होऊन राहिली, लोकांच्या कोणी अर्जंट कामात जाते, कोणी दवाखान्यात जाते, त्याला परेशानी होती ना.
तुम्ही गावच्या सरपंचाला निवेदन नाही दिलं आहे का?
नाही, मी त्याला निवेदन कसं, पण त्या ग्रामपंचायतीला निवेदन देण्याची गरज काय? त्यांना काम केलं त्यांना देवाला पाहिजे ना. का कोणाकडे काय डिपार्टमेंट आहे तर?
हो, तर ही तक्रार म्हणजे तुमच्या सरपंचांनी त्यांच्याकडे केली नाही का?
आता ती केली नाही केली ते मला कल्पना नाही, पण केल्या पाहिजे होता. काम झाला तर पूर्ण जवळपास 10, 15, 20 दिवसावरून येऊन चाललं गेलं.
आपण बघू शकता प्रत्यक्ष ह्या रोडनी फार मोठ्या कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे प्रवाशांना आणि ह्या रोडाचे रुंदीकरण अजून करण्यात आलेले नाही आणि साईडचे स्लोपसुद्धा भरण्यात आलेले आहे नाही. हो, काय सांगाल या रोडाबद्दल?
हा, धोका बहुत वाढला आहे, सिंगलच गाडी जाते.
धोक्याची पातळी पातळी आहे इकडं. ट्रॅक्टर दोन जात नाही आहेत.
डबल क्रॉसिंग करायला.
हा, डबल क्रॉसिंग करायला अडचण होत आहे.
हां, आणि लवकरात लवकर रोडाचा स्लोप भरण्याची गावकऱ्यांची मागणी आहे.
हा हा.
आपण बघू शकता, ह्या रोडापासून जवळपास 1 फूट खाली स्लोप दिलेला आहे आणि ह्या रोडाचे स्लोप भरण्यात आलेला आहे नाही.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.